हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी अभ्यास करताय ना? सराव संच 1.5 चालू आहे बाळांनो. 1.5 मधील आपलं सराव संच 1.5 मधील हे दुसरं गणित चालू आहे, कारण याच्या पूर्वीची गणित आपण सोडवलेली गणितापैकी घेतलेली आहेत, कारण ती परीक्षेला विचारू शकतात म्हणून. आता हे गणित शक्यतो 3 मार्काला विचारतील. बघा काय दिलेलं आहे गणित, काय सांगितलेलं आहे. मी आयत आहे, आयताच्या ह्या सम्मुख बाजू दिलेल्या आहेत, याच्यामध्ये अटी दिलेल्या आहेत का बाळांनो? नाही. मग अटी आपण स्वतः ओळखायच्या. आयताच्या सम्मुख बाजू काय असतात? समान लांबीच्या, त्यावरून त्या सम्मुख बाजू मांडून घ्यायच्या आणि त्याच्यावरून समीकरण तयार करून घेऊया. आणि विशेष म्हणजे मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर बाळांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. Thank you बाळांनो. उद्या गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा बाळांनो. चला तर मग पहिली अट काय करायचं? 4x वजा y बरोबर 2x अधिक y अधिक 8. मग हे 4x, हे 2x इकडं आणूया, वजा 2x, हे वजा y हे इकडं आणूया, वजा y बरोबर इकडं काय राहतील 8. 4 मधून 2 गेले 2x वजा 2y बरोबर 8. आता काय करू, 2 ने भागू, कारण समीकरण छोटं करण्यासाठी आपण जर पूर्ण समीकरणाला भाग जात असेल एकाच संख्येने तर घालून घ्यायचा आणि समीकरण छोटं बनवायचं, म्हणजे पुढचं समीकरण आपल्याला बेरीज वजाबाकीला वेळ कमी लागतो. चला तर मग 2 ने भागू समीकरणाच्या दोन्ही बाजूस, 2 ने भागू. बघा 2x छेद 2 वजा 2y छेद 2 बरोबर 8 छेद 2. 2 न भागल्यानंतर काय येणार आहे बघा, इथं हे 2 ला 2 गेले x आले, हे 2 ला 2 गेले वजा y राहिले, बेचोक 8 म्हणजे इथं आले 4. x वजा y बरोबर 4 हे समीकरण इतकं सोपं आपल्याला समीकरण पहिलं मिळालेलं आहे. चला तर मग आता दुसरं समीकरण तयार करून घेऊ. समीकरण नंबर 2, x अधिक 4 बरोबर 2y, म्हणून x हे 2y इकडे आणल्यानंतर वजा होणार, हे 4 इकडे नेल्यानंतर वजा 4. याच्यामध्ये काही करता येत नाही कारण इथं 2 न भाग जाणारी संख्या असायला हवी होती. हे समीकरण नंबर काय आलं 2. आता काय करू बघा, ऑलरेडी इथे x आहे आणि इथं पण x आहे, समान चिन्ह आहेत, वजाबाकी करू. समीकरण, कारण इथं अधिक x आहे, इथं पण अधिक x आहे, इथं पण अधिक x, इथं पण अधिक x आहे. समीकरण 1 व 2 यांची, समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. बघा, x वजा y बरोबर 4 आणि x वजा 2y बरोबर वजा 4. आता काय होणार? चिन्ह बदलणार, चिन्ह बदलणार आणि समीकरणांची काय होणार? इथं वजा, इथं अधिक, इथं पण अधिक. हे वजा x वजा x चं निरसन झालं. 2 मधून 1 गेला, कारण हे चिन्ह इथून गेलेलं आहे, याला लागले. 2 मधून 1 गेला y, 4 आणि 4 8, डायरेक्ट y बरोबर किती मिळाले आपल्याला? 8. ही किंमत कशात भरू? समीकरण एक सोपं आहे, y बरोबर 8 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय आहे बघा, x वजा y बरोबर 4. आता हे समीकरणामध्ये ठेवूया आणि काय करूया, लक्षात ठेवा, क्षेत्रफळ आणि परिमिती काढायची आहे. मग किती ठेवायचंय? x वजा 8 बरोबर 4, म्हणून x बरोबर 4 अधिक 8, 8 आणि 4 किती आले? 12. मग x ची किंमत किती आली? 12. आता काय करायला पाहिजे आपल्याला? लांबी काढून घ्यायला पाहिजे, कारण इथं आपण पुसलेलं आहे म्हणून पुन्हा मी पुस्तकात बघते. लांबी दिलेली आहे, दोन्ही पैकी कोणतं पण एक वापरलं तर चालतं बाळांनो. लांबी बरोबर 4x वजा y, कारण दोन्हींची किमती एकच येणार. 4 गुणिले 12 वजा y ची किंमत 8, 12 चौक 48, 48 मधून 8 गेले किती राहिले? 40. म्हणजेच लांबी किती आली? 40. आता काय काढायची आहे? रुंदी. रुंदी बरोबर दिलेली आहे आपल्याला 2y, आयत काढलेला होता ना तिथं आयताजवळ दिलेली, 2 गुणिले y ची किंमत किती आहे? 8, 8 दुनी 16, रुंदी किती आली आपली? 16.
मग काय काय काढायला सांगितले आयतानी आपल्याला? त्याचं क्षेत्रफळ काढायला सांगितलेलं आहे. त्याचं क्षेत्रफळ काढा, त्याची परिमिती काढा. मग पहिल्यांदा क्षेत्रफळ काढू. आयताचे क्षेत्रफळ बरोबर हे पूर्ण गणित सोडवण्यासाठी आपल्याला 4 मार्क्स मिळतील. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी बाळांनो. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे? 40. रुंदी किती आहे? 16. 16 चौक 64. किती आली? 4 एकक. काय आलं? आयताचं क्षेत्रफळ. काय काढायला सांगितले आता? आयताची परिमिती. आयताची परिमिती बरोबर सूत्र काय आहे आपलं? 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे 2 कंसात लांबी किती आहे बाळांनो? 40, अधिक रुंदी किती आहे? 16. मग 2 गुणिले यांची बेरीज 56, साई दुनी 12, 12 2 हातच्याला 1, 5 दुनी 10 आणि 1 11. किती आली आयताची परिमिती? 112 एकक. आहे ना सोपं? आहे ना सोपं? याप्रमाणे गणित अगदी सोपी आहेत बाळांनो, लक्ष देऊन सोडवा. चला तर मग आपल्याला वेळ नाही, पुढचं गणित पाहायचं आहे बाळांनो. पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा तिसरं. वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट, मुलाच्या वयाची दुप्पट, मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज, बेरीज मिळवल्यास बेरीज 70 येते. आणि मुलाच्या वयामध्ये, आणि मुलाच्या वयामध्ये मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट, वडिलांच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज 95 येते. बेरीज 95 येते. तर काय काढायला सांगितले? दोघांची वये काढा. बघा, पहिली अट आणि दुसरी अट आपण काय करू, इथं तयार करून घेऊ. पहिली अट काय दिलेली आहे, दुसरी अट काय दिलेली आहे, तयार करू आणि नंतर मग सोडवायला लागू. बघा तर मग पहिली अट काय दिलेली आहे बाळांनो? वडिलांचं वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट. वडिलांच्या वया, मुलाचे वय आणि वडिलांचे वय मानावं लागणार आहे. मुलाचे वय काय मानूया? एक्स. मुलाचे वय एक्स व वडिलांचे वय वाय मानू. अटी पहिल्यांदा तयार करून घेऊ बाळांनो. वडिलांच्या वयामध्ये वडिलांचं वय किती आहे? वाय. मुलाच्या वयाची दुप्पट, मुलाचं वय एक्स आहे त्याची दुप्पट. पहिली अट किती सोपी आहे बघा. वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट, मुलाच्या वयाची दुप्पट 2x, वडिलांचं वय वाय मिळालं तर बेरीज किती येते? 70. समीकरण 1. दुसरी अट काय सांगितलंय बघा, मुलाच्या वयामध्ये, आता मुलाचं वय एक्स आहे, मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट किती सोपं आहे. बेरीज किती येते? 95. अगदी डोळे झाकून आपल्याला किती मार्क्स मिळून जातील? 3 मार्क्स. किती सोपं सांगितले बघा, वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट बेरीज 70. नंतर काय सांगितले? मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट बेरीज 95. आता बघा काय करावं लागणार आहे. समीकरण 1 ला 2 न गुणून घेतलं तर 2x 2y हे सगळे समान येतील. काय करूया बघा, समीकरण 1 ला 2 ने गुणू. 2 ने गुणल्यानंतर 2 गुणिले 2x अधिक 2 गुणिले y बरोबर 2 गुणिले 70, बेदुनी 4x 2y बरोबर 7 दुनी 14, 140. समीकरण नंबर किती आलं? 3. आता समीकरण नंबर 3 आणि समीकरण नंबर 2 आहे ना इथं समीकरण नंबर 2 आणि समीकरण नंबर 3. इथं काय आहे? अधिक 2y. इथं काय आहे? अधिक 2y. समीकरण 2 व 3 यांची काय करावी लागणार आहे इथं? समीकरण 2 व 3 यांची वजाबाकी करावी लागणार आहे बाळांनो. समीकरण 3 व 2 यांची वजाबाकी करू. समीकरण 3 व 2 यांची वजाबाकी. बघा मोठा आहे म्हणून वरती घेऊया, चिन्ह बदलावी लागत नाहीत पुन्हा. 140 x अधिक 2y बरोबर 95. काय करायचं आता? इथं चिन्ह बदलायची, कुठली येणार? इथं काय नाही म्हणजे अधिक आहे वजा, इथं पण वजा, इथं पण वजा. हे चिन्ह निघून जाणार. याला चिन्ह 1 अधिक 1 वजा म्हणजे वायचं काय झालं? निरसन झालं. 4 मधून इथला 1 गेला म्हणजे किती राहिला? 3x बरोबर. 10तनं 5 गेले 5. त्यानंतर इथं 13 झाले, 13तनं 9 गेले 10 11 12 13, किती राहिले? 4. तर परत दिला 0, म्हणून x बरोबर 45 भागिले 3, 3 1 3, 3 5 15, x बरोबर किती आले? 15. आता आलेली किंमत काय करू? कोणत्या पण सोप्या समीकरणात भरू, 1 मध्ये ठेवू. x बरोबर 15 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय आहे? 2x अधिक y बरोबर 70. मग x बरोबर किती ठेवायचे? 15. 2 गुणिले 15 अधिक y बरोबर 70. 15 दोन्ही 30 अधिक y बरोबर 70, म्हणून y बरोबर 70 वजा 30, म्हणून y बरोबर किती आले? 40. म्हणून मुलाचे वय 15 वर्ष, मुलाचे वय 15 वर्ष आणि वडिलांचे वय वडिलांचे वय 40 वर्ष. आलं ना? सोपं आहे ना? काय अवघड आहे का? इझिली सुटतंय बाळांनो, फक्त लक्ष देत चला. Thank you बाळांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. खूप खूप अभ्यास करा बाळांनो आणि चांगले मार्क मिळवा. Thank you.